जर बँकेमध्ये मराठीचा वापर करावा असा शासनाचा निर्णय तुम्हाला जर बोलता येत नसल मराठी तर मग आमच्या ग्राहक दुसऱ्या दुसरा बँके महाराष्ट्र बँक आहे दुसऱ्या बँकेमध्ये त्यांचा व्यवहार कसा पूर्ण होणार कम्प्लीट कसा होणार आमच्या बँकेमध्ये पैसे आहेत त्यांचे त्यांना समजा काही खरेदी करायची त्यांना व्यवहार करायचा आणि तुम्ही जर समजा तुमचे सगळेच लोक जर हिंदी बोलत असाहकाला जर हिंदी येत नसेल कसं काय शक्य आता बँकेच्या सगळे बोर्ड आहे ना इंग्लिश मध्ये काय ते इथं नव्याण्णव टक्के लोक मराठी आहेत कोणाला लोक पेन्शन घ्यायला जे माता मॅनेज केला मॅनेजरला आलं चालत पाहिजे मराठी असा बोलतो की तुला कळतच नाही मॅनेजरला तर मराठी आलंच पाहिजे ठीक आहे मी काय का नाही का ना कस्टमरला कोणता त्रास होतो